जगात असे अनेक लोक आहेत जे आपल्या वेडेपणामुळे आपला जीव धोक्यात घालतात. असे लोक समोर आलेल्या संकटामधून स्वतःहून बाहेर आले तर हरकत नाही, पण बहुतेक प्रकरणांमध्ये असं दिसून आले की ते स्वतःच समस्यांना आमंत्रण देतात आणि इतरांना त्यांच्या मदतीसाठी आपला जीव धोक्यात घालावा लागतो. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नुकताच अशाच एका महिलेचा VIDEO सोशल मीडियावर शेअर करण्यात आलाय. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक महिला समुद्रकिनारी उभी असल्याचं दिसत आहे. ती महिला समुद्राच्या जोरदार लाटांमध्ये उभा आहे. सर्वजण तिला किनाऱ्यावरून परत येण्यास सांगत होते, पण ही महिला तिथेच उभी राहिली. एका पाठोपाठ एक लाटा तिच्यावर इतक्या जोरात आदळल्या की क्षणभर असं वाटलं की ती आता जगणार नाही. मात्र तेवढ्यात एका व्यक्तीने तिकडे धाव घेत महिलेचा हात पकडून तिला बाहेर काढलं. लाटांचा आनंद घेणं ही एक गोष्ट आहे आणि धोकादायक लाटा असतानाही तिथंच उभं राहणं वेगळी गोष्ट आहे. अशाच एका महिलेचा VIDEO सोशल मीडियावर शेअर करण्यात आलाय. लाटा येताना पाहून ही महिला पाण्यातून बाहेर येण्याऐवजी आणखी आत जाताना दिसली. आता त्या महिलेला वाचवणं कठीण आहे असं वाटत होतं. त्यानंतर एक व्यक्ती तिथे पोहोचला आणि महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्या व्यक्तीने आधी हात पुढे केला, पण एका मोठ्या लाटेमुळे त्याला ते जमलं नाही. लाट ओसरताच त्या व्यक्तीने धाडस दाखवत महिलेला बाहेर काढलं.